श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज श्रीमंत छत्रपती खासदार udayanraje भोसले यांनी त्यांच्या स्मृतीस अभिवादन केले. श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले उर्फ दादा महाराज आयुर्वेदिक गार्डन या ठिकाणी MPSC UPSC तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आलेल्या अभ्यासिका कक्षाचे देखील खासदार udayanraje भोसले यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. यावेळी बोलताना udayanraje भोसले यांनी स्वर्गीय प्रतापसिंह महाराजांच्या सातारा शहराविषयी असलेल्या विकासात्मक दृष्टिकोनाला उजाळा दिला. सातारा शहराविषयी दादा महाराजांची दूरदृष्टी होती, परंतु दुर्दैवाने त्यांना दीर्घायुष्य लाभले नाही. परंतु त्यांनी पाहिलेलं स्वप्न आम्ही पुढे नेत आहोत, अशी प्रतिक्रिया udayanrajeni दिली आहे.
आणि शक्ती आणि युक्तीची सांगड घालण्याचं काम या संपूर्ण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला दिसतं. या ठिकाणी ओपन ॲम्फी थिएटर म्हणा किंवा ओपन एअर थिएटर ज्याला त्याचे तर ह्याकरता केले की चांगल्या प्रकारचे लोक सातारा शहरात असेल किंवा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना इथे येऊन त्याचा म्हणजे नाटकं असतील किंवा हे काय लेक्चर्स असतील त्याचा त्यांना फायदा होणं झाला पाहिजे. या अनुषंगाने असे विचार मांडले आणि आज त्याला मूर्त स्वरूप सगळं प्राप्त झालेलं आहे. अजून बरंच करायचं आहे आणि करणार. आज बघता बघता आमच्या वडिलांना जाऊन 46 वर्ष झाली. त्यावेळेससुद्धा दुर्दैवाने त्यांना अल्प म्हणजे त्यांना म्हणजे जास्त आयुष्य लाभलं नाही, पण मात्र त्यावेळेसपासून त्यांचे जे विचार होते सातारा शहराच्या बाबतीतले, पिण्याच्या पाण्याचे असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, इन जनरल जे काही संपूर्ण लोकहिताचे जे विचार होते ते सगळं पूर्ण करण्याचं काम त्यांच्या पश्चात मी आणि माझे सर्व माझे सहकारी, माझे मित्रमंडळी, आम्ही सगळ्यांनी मिळून हे करायचा प्रयत्न केला. बऱ्याचशा गोष्टी आता पूर्णत्वास जे पूर्ण झाल्यात, बरंच अजून करायचं आहे. त्यात आता आपल्याला शिवेंद्र राजेंना आता मंत्रिपद मिळालं आहे. माझं त्यांच्याशी पण बोलणं झालं की जे जे म्हणून काय सातारा शहराकरता, जिल्ह्याकरता, जे पश्चिम महाराष्ट्र आपलं संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे जरी असली तर ती तुम्ही कराच, पण शहराच्या हिशोबाने, जिल्ह्याच्या हिशोबाने जे जे म्हणून काय करावं लागेल ते आपण की करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की एक जॉईंट एफर्टनी खूप लोकांना जे अजून जे जे काय त्यांचे अपेक्षा आहेत, प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या लोकप्रतिनिधींकडनं असतात, आमदार असू दे, नामदार असू दे, खासदार असू दे, त्या आम्ही निश्चितपणे सगळे मिळून आम्ही त्या पूर्ण करू. साताऱ्यातले जे लोकांनी जे आम्हाला आमच्या कुटुंबावरती जे प्रेम दाखवलं त्याचं ऋण तर आम्ही कधी फेडू शकत नाही, पण आमच्या सेवेच्या माध्यमातून लोकांच्या ते निश्चितपणे फेडण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करणार आणि शेवटपर्यंत करणार.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.